मित्रांनो, मी लाईफलाईन वाहन बाजार येथे आलेलो आहे. तर अ, तुम्हाला माहीत असेल, ज्यावेळेस मी लाईफलाईन वाहन बाजार येथे व्हिजिट करतो त्यावेळेस बिलाल भाऊ कोणाला ना कुणाला तरी चाबी देत असत. तर आज पण त्यांनी अ, मला वाटतं जितोय की जितो गाडीची डिलिव्हरी दिलेली. तर बिलाल भाऊ आपल्याला सविस्तर माहिती सांगणार आहे. बिलाल भाऊ, काय सांगता?
जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज संदीप भाऊ आले, एक एक योगायोग झालं का जेव्हा संदीप भाऊ येतात तेव्हा आपल्याकडे एक ना एक डिलिव्हरी होत असती. तर आज आपण वाशिम येथे गाडी देत आहोत. महिंद्रा जितो प्लस आहे, दोन हजार बावीसचा मॉडेल आहे, अशी छान कंडिशनमध्ये गाडी आहे. तर आपण ज्यांना गाडी देत आहोत ते दोन शब्द सांग, बोला.
तर भाऊ, तुम्ही ही जी गाडी घेतली लोनवरती घेतली, कॅश घेतली?
फायनान्सवर लोनवर घेतली.
लोनवर घेतली का?
हां,
तर ह्या सगळ्या लोनच्या प्रोसेससाठी तुम्हाला किती वेळ लागला, काय डॉक्युमेंट लागले, बिलाल भाऊने तुमची कशी मदत केली, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
मला डॉक्युमेंटसाठी पाच सहा दिवस लागले. पाच पाच सहा दिवसामध्ये पूर्ण डॉक्युमेंट क्लिअर करून दिले.
पाच सात दिवस. आणि ह्या सगळ्या व्यवहारामध्ये आपले बिलाल भाऊ जे त्याचा तुमच्यासोबत कसा कॉन्टॅक्ट वगैरे राहिला, कसा त्यांचा स्वभाव राहिला, त्याबद्दल काय सांगता?
हे पाहुण्याच्या ओळखीनुसार बि बिल्लाल भाऊची पाहुण्याची ओळख आहे, तिच्यामुळं पाहुण्याने दाखवून दिले बिल्लाल भाऊची गाडी मिळते चांगली.
हां हां अच्छा, तर तुम्ही कुठून आले?
मग हे वाशिम जिल्हा, वाशिम वाशिममधून आलो.
वाशिम जिल्ह्यात. तर बिलाल भाऊ,
बोला ना संदीप भाऊ.
अं, तर हे वाशिममधनं आले, कसा कॉन्टॅक्ट केला तुमच्यासोबत?
बरोबर. इथं त्यांचे एक पाहुणे राहत होते, तर ते आले आपल्याकडं डायरेक्ट वाशिमहून इथं आले.
हां,
इथं आल्यावर त्यांना गाडी आवडली, आपण त्यांना वाशिममध्ये लोन करून दिलं.
वाशिममध्ये लोन करून दिलं,
हा, तिथल्या तिथं त्यांनी डॉक्युमेंट आपण बँकवाला त्यांच्या घरी पाठवला, तिथं ॲग्रीमेंट वगैरे सगळं झाला.
हां,
अडीच लाख रुपये त्यांना लोन करून दिलं, बाकीचे त्यांनी कॅश दिली.
कॅश दिलं.
हा, आज गाडी डिलिव्हरी द्यायचा.
तर आज गाडी घेऊन, अरे वा, अभिनंदन भाऊ.
कुठं?
ओके, thank you भैया.
Okay, thank you.